आमचे आलं लक्षात आलं ते.
आलं फोटो काढायचे ना आपल्याला.
तुम्ही बोलत राहा ना.
लावेल नाही.
आणि दोन तीन दोन दिवस ठेवायचं आणि उगवण क्षम किती उगवतं त्याच्यातली.
त्याच्यातले किती जण लाईन लावतील ते बी पाहिजे.
नाही, किती किती उगवतात?
आपल्याला घरचं बियाणं जरा
सगळ्यांना लावा असं म्हणणं आहे त्यांचं.
की नाही, शंभर शंभर पैकी किती उगवतात?
लावायचं असलं तर मग
हा ते
हा, पन्नास उगवले तर पन्नास टक्के झाले. पंच्याहत्तर टक्के, सत्तर टक्के उगवल्यानंतरच आपल्याला ते बियाणं वापरायचं, नाहीतर वापरायचं नाही. असं आहे ते.
कसं उगवतं पोत्यात ते?
पोत- मग पोत्यात भिजून ठेवायचं.
त्याला मोड नाहीत का?
आपल्या हे मठ नाही ते
हा, तसं मोड
मोड येत नाही, मोड आलं समजा.
जबरदस्ती लोक मठ
त्याला मोड आलं.
मोड, त्याच्यात मोड किती आले?
ए, तू तरी काहून येडून करतो रे बाबा इतकं?
शंभर बियाणं घेतले ना आपण, त्याच्यात मग चाळीस, तीस, पन्नास, साठ तर लावायचे नाही ते बियाणं. सत्तरच्या पुढं आलं तरच लावायचं. चार फोटो काढा ना, चार काढले तर सबमिट करायचे. अलग अलग अँगल. आपल्याकडे सोयाबीन तर जास्त असतेच ना?
कमी असत नाही.
हा, सोयाबीन नाही एक.
या वर्षी तरी घेऊ राहिले लोक बरेच.
हा या-
येणारे अजून घेती घेती काय नाही, पण नाहीच राहत
हा
यावर तरी दहा पाकिट
समजा राहत.
या वर्षी काहीतरी दहा टक्के
हा.
हा.
तरी राहील.
नाही, काही टाकले तर काही टाकले काही टाकलेले.
काही टाकलेलं बी.
काही टाकले का?
हा,
या इकडून या बाबा.
आंतरपीक आहे काही
त्याच्यात काय
आंतर आंतरपीक घ्यायचं सोयाबीन मध्ये.
सेपरेट सोयाबीन नाही का, तूर आहे,
लोक तूर आहे ना,
हा, हा, उलट चांगलं आहे
आठ फुटावरती मध्ये आंतरपीक आहे.
त्याच्यात काय आहे बरं का,
ना.
लय भारी रे.
त्याचं जे आहे ना.
तू आमच्याकडे आमच्याकडे कसं करता माहिती आहे का? तूर सोयाबीन, तूर सोयाबीन, नाही तर तू अं, मध्ये दुसरं आंतरपीक घेतात. शंभर टक्के तर शंभर टक्के तर तूर सोयाबीनच असते आमची.
हा, मूग मूग सोयाबीन हे चालतं ना.
आमच्याकडे तो इकडे कापूस घेतात तसं आमच्याकडे अं, कापसात बी आंतरपीक असते काही काही लोकांकडे.
कापसात नाही जमत ते आमच्याकडे, मग का दाटी होईल.
आणि आमच्याकडे असे पट्ट्याचे पट्टे राहिले ना, तूर शंभर टक्के.
पाच सहा फुटावर नाही राहत ते.